रोहित, काय मूर्खासारखा बोलतो आहे रे? समाजात आमचं नाक कापून घेणार का? बेटा, आई वडील आयुष्यभर कमवतात ते फक्त मुलांसाठी. आपल्या कुटुंबातील हे पहिलं लग्न आहे. आमच्या मनात अनेक इच्छा आहे तुझ्या लग्नाविषयी आणि तू साधे लग्न करण्यावर इतका का अडून आहेस? तुला लग्नपत्रिकासुद्धा डिजिटल स्वरूपात पाठवायची आहे. समाजात आपले काय नाव आहे हे माहीत आहे ना? लोक काय म्हणतील? दिवाकरजी आपला मुलगा रोहितला म्हणाले. रोहितला एका प्रसिद्ध बहुराष्ट्रीय कंपनीत नोकरी मिळताच अनेक प्रतिष्ठित कुटुंबांकडून त्याच्यासाठी लग्नाचे निरोप येऊ लागले. रोहित हा त्याच्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. लहानपणापासूनच आजोबांप्रमाणेच त्याच्यातही परोपकार आणि गरिबांना मदत करण्याचा गुण होता. रोहितची आई ज्योती यांनी युद्धस्थळी रोहितसाठी मुलगी शोधण्यास सुरुवात केली होती. त्यांचा शोध मानसी नावाच्या सुंदर, सुसंस्कृत, सुशिक्षित मुलीवर संपतो. लग्नाची तारीख 3 महिन्यांच्या एंगेजमेंटनंतर फिक्स झाली होती. रोहित लग्नावर मोठा खर्च करण्याच्या विरोधातच होता. त्याला कमी खर्चात लग्न करायचे होते, ज्यामुळे वेळ आणि पैसा दोन्हीही वाचेल. तर त्याच्या वडिलांना आपल्या मुलाचे लग्न अशा पद्धतीने करायचे होते की लोक बघतच राहिले पाहिजे. रोहितने आपली बाजू मांडली. बाबा, काहींना ही विचारसरणी कंजूसपणाची वाटेल, पण बाबा, आपण कमी खर्चातही लग्न लक्षात राहण्यासारखे करू शकतो ना? बाबा, माझा विश्वास आहे की लग्नावरील अनावश्यक खर्च वाचवून या पैशातून आपण अनेक गरीब मुलींच्या लग्नाला मदत करू शकतो. अनेक गरीब मुलांच्या शिक्षणाला आर्थिक पाठबळ देऊन आपण त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणू शकतो. अनेक गरीब लोकांना अन्न देऊ शकतो. बाबा, मला माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करायची आहे. वडील दिवाकर आणि आई ज्योतीचे डोळे पाणावले. बेटा, तुझा हेतू खूप चांगला आहे, पण या प्रकरणी मानसीच्या घरच्यांचेही मत घेतले पाहिजे ना? ज्योतिजी म्हणाल्या, मी मानसीशी बोलली आहे. तिनेही तिची संमती दर्शवली आहे आणि ती तिच्या पालकांना याबाबत पटवून देईल अशी ती म्हणाली. मानसी तिच्या आईवडिलांना म्हणते, लग्न हा आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा क्षण आहे मला माहीत आहे, पण तुम्ही कर्ज काढून खोटे वैभव दाखवण्याच्या नावाखाली खूप खर्च करा अशी माझी अजिबात इच्छा नाही. तुमची स्तुती करून लोक तुम्हाला 2-3 दिवसात विसरतात. 3-4 दिवस चालणाऱ्या लग्नात कोणतीही कमतरता नसावी, जेणेकरून प्रत्येकजण तुमची स्तुती करेल. म्हणून शेकडो लोक डिश बनवण्याचा आणि संपूर्ण हॉटेल वेगवेगळ्या प्रांतातील पदार्थांनी भरण्याचा ट्रेंडच आहे. स्थानिक खाद्यपदार्थांसोबत चायनीज किंवा इटालियन अशा 50 प्रकारच्या पदार्थांचे स्टॉल असतात. काय खावे किंवा काय खाऊ नये म्हणून लोक विचारात पडतात आणि त्यामुळे लोक फक्त चव घेतात आणि आपले ताट डस्टबिनमध्ये टाकतात आणि पुन्हा दुसऱ्या स्टॉलवर जातात. म्हणूनच लग्नात अनावश्यक खर्च होऊ नये, जेणेकरून तुम्हालाही अनावश्यक कर्ज घ्यावे लागणार नाही, अशी रोहित आणि माझी इच्छा आहे. तुमची काही बचत असेल तर ती तुम्हाला भविष्यातच कामात येईल. वैवाहिक जीवनात दिखाऊपणा न केल्याने आपण आपल्या समाजाच्या प्रगतीसाठी मदत करू शकतो.
मानसीने आपले म्हणणे व्यक्त केले. मुलांच्या विचारांनी प्रभावित होऊन दोन्ही कुटुंबांनी मिळून ठरवले की लग्नातील बचत समाज कल्याणात गुंतवली जाईल, जेणेकरून मानसी आणि रोहितचे कौटुंबिक जीवन लाखो आशीर्वादाने सुरू होईल. लग्न, हळदी आणि मेहंदीशी संबंधित प्रत्येक समारंभ कोणत्याही हॉटेल या हॉलमध्ये न करता घरीच आयोजित करण्यात आला. रोहितच्या लग्नाची वरातसुद्धा अगदी साधी होती. कुटुंबातील सदस्यांमध्ये पूर्ण विधी करून विवाह संपन्न झाला. मानसीच्या आईवडिलांना रोहनसारखा समविचारी मुलगा मिळाल्याबद्दल त्यांची मुलगी किती भाग्यवान आहे याचा अभिमान वाटला. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नवविवाहित जोडपे सामूहिक विवाह संस्थेत, अनाथ आश्रमात, वृद्धाश्रमात जाऊन आपल्या लग्नातील बचत दान करतात आणि त्या बदल्यात असंख्य आशीर्वाद प्राप्त करतात. समाजात आपली खोटी प्रतिष्ठा दाखवण्यासाठी अनेक लोक लग्नात आवश्यकतेपेक्षा जास्त खर्च करतात, त्यामुळे ते किती पैसे वाया घालवतात. अशा समाजाला आधार देण्यासाठी आजच्या तरुण पिढीने पुढाकार घेतलाच पाहिजे. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.